प्रमाणे वडकी गावामध्ये भव्य दिव्य अशा बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. पीरसाहेब यात्रा उत्सवानिमित्त या बैलगाडी शर्यती भरत असतात आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी पृथ्वीदादा खुटवड फुरसुंगी यांचा राजा आणि मानघरकरांचं वादळ हे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल, तुमचा हा पहिलाच गुलाल आहे वडकी गावातला आणि प्रथम क्रमांक मिळालेला आहे.
नमस्कार नमस्कार. पहिलाच गुलाल झाला. बैल आत्ताच पंधरा दिवस झाले करार करून. हा प रहाटणीला तीन नंबर झाला, नागठाण्याला एक नंबर झाला.
हं.
अमोलदादा आमची घरची गाडी पाळी फाजील रावंती, तिथं एक नंबर केला राजानी. आणि आज अं, म्हणजे बैल घेतल्यापासून गुलालच नाही तुटला.
होय,
आमच्या एक हलगर्जीपणामुळे वडकीचं हे झालं, नाहीतर कंटिन्यू बैल गुलाला ते आज आम्हाला एक नंबर झाला.
हा, एक नंबर झाला. अं, असं तुम्हाला कोणी सुचवलं की याला करारावरती घ्यावं म्हणून, कसं सुचवण्यात आलं होतं?
नाही, हे आमच्या टीमचं सगळं अमोल दादा आणि आणि दैवत भाऊ आपण म्हणले हा बैल आपण
तुम्हाला बैलगाडी शर्यत क्षेत्रातला मास्टर माइंड भेटलेला आहे दैवत भाऊ, त्याच्याविषयी काय सांगाल?
त्यांचं म्हणजे त्यांच्याबद्दल बोलणं म्हणजे नाही का, आज अख्ख्या महाराष्ट्र त्यांच्या मागं म्हणजे नाही का, आमचे तुम्ही पैरे करा हे करा, पण आज आपलं नशीब आहे की आज आपलं तो माणूस पैरे वगैरे सगळं करतो, सगळे श्रेय आम्ही त्यांना देतो.
हा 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 त्याचबरोबर नियोजनाचा बादशाह तुमच्या पाठीमागे आहे, समालोचक रणजित बनसोडे.
म्हणजे बाप बाप्पू आणि अं, दैवत भाऊ जेव्हा एक येतात ना तेव्हा कुणी बोलायचं नाही आम्ही हिची गाडी मारण आणि त्याची मारण.
हा नंतर हा
त्यांनी म्हणजे आपल्याला इथं बक्कासूर सुद्धा भेटत होता, पण ह्या गाडीवर एवढं गेज लागन म्हणले, एवढं बक्कासूरवर पण नाही लागणार ना तेवढं ह्या गाडीवर गेज लागन.
हा हा हा
आणि आम्ही बरोबर पायरा झाला आणि त्या गाडीने आज सुट्टा आहे. सगळी चांगल्या चांगल्या गाड्या हे करून एक नंबर.
एक नंबर. अं, चालक कोण बसलो होता आज गाडीवरती?
आज आटील ड्रायव्हर होते.
पाटील ड्रायव्हर काम केला. फे फेरा सेमी
हा तामकाडा अं, गट सेमी आणि फायनल तिन्ही.
हा सगळं.
हम्म.
त्याचबरोबर आता अं, काय होतंय, मैदान तुम्ही जाताय बऱ्याच ठिकाणी लांब, तुम्ही नवीन आलेला आहात, म्हणजे जवळपास एक वर्ष झाले शर्यत क्षेत्रामध्ये, आणि एवढ्या लवकर गुलाल मिळणं किंवा एवढ्या लवकर यशस्वी होणं हे फार महत्वाचं ठरते.
हो हो बरोबर बरोबर.
त्या त्यासाठी तुम्ही युव युवकांना काय संदेश द्याल?
नाही, युवकांना एकच संदेश आहे की हा संयमाने खेळला पाहिजे खेळ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यात अं, लगेच धीर सोडून नाही दिला पाहिजे. प्रत्येकाने ह्याच्यात मिळून मिसळून प्रेमाने पैरे वगैरे होत्यात, दमदाटी वगैरे न करता प्रेमाने तुम्ही जेवढ्या प्रेमाने जग जिंकता येतं तसंच ह्याच्यात सुद्धा आमचं प्रेमानेच पायरा झाला आणि आज एक नंबर आहे.
हम्म. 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 आता हा प्रश्न विचारणं खरं चुकीचं आहे, पण तरीही विचारतो, वडकी गावाचं नियोजन कसं होतं?
म्हणजे दत्ता भाऊंनी जे परवा मैदान केलं, म्हणजे अमोल दादा असतील ह्यांनी, खरंच त्या मैदानाचा आदर्श घेण्यासारखं मैदान झालं आणि त्याच तोलामोलाचं हे मैदान झालं पीर साहेब अं, म्हणजे उत्सवाचं.
हां हां
खूप म्हणजे असे मैदानाची काळाची गरज आहे.
सव्वा पाचला फायनल झाली.
म्हणजे बघा ना तुम्ही, पद्धत झाली आहे, बारा आणि साडेबाराला मैदानं चालू करतात लोक.
हां
दहाला चिट्ट्या इथं पहिला गट पुकारला सुद्धा साडेदहाला आमची गाडी पळून आलती आणि साडेपाचला फायनल.
हां
कशाला लाईटचा खर्च नको आयोजकांना आणि काय नको.
आणि एकदम शिस्तबद्ध,
आणि आज तुम्ही जर बघसाल तर नुसतं इव्हेंटवाल्यांना लाईट आणि ह्याच्यासाठीच किती पैसे जातात.
लाखो रुपये जातात त्यासाठी.
तुम्ही उलट हे असं जर नियमात जर केलं सगळ्या गोष्टी, तुम्हाला कोण अं, पेटावाले सुद्धा ऑब्जेक्शन घेणार नाही किंवा तुमचे प्राणी मित्र कोणच ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही ना. रात्रीचं कोणी जर शेपूट चावलं आणि कोणी ब- गाडी बैलाला लागायचं नाही होणार किंवा ड्रायव्हरला लागणार नाही.
आता आगामी नियोजन काय असणार आहे राजा?
राजाची आता नियोजन झालेली आहेत, महिना फुल पॅक झालेला आहे.
फुल पॅक झालेला, वा. आणि आता कराराविषयी थोडंसं सांगा, विक्रमी करार झाला का कसा करार झाला?
म्हणजे नाही विक्रमी नाही काय, आम्ही काय जे येईन तोंडाला ते बोलणार नाही बाकीच्यांसारखं.
हा हा वस्तुस्थिती सांगा काय.
जयवंत भाऊ आहेत, त्यांनी म्हणले मी तुमच्या नावाने दादा बैल पाळणार आहे, तुमच्या नियोजनात राहू द्या.
हा हा
आमचा काही शाब्दिक विषय झालेले आहेत, पैसे वगैरे असा काही विषय नाही.
हा फक्त शब्द.
हा बैल सुद्धा इथं फुरसुंगीला आता आठ पंधरा दिवस झाले इकडंच आहे.
हा हा म्हणजे पृथ्वी
हा आणि ते काय ते ग- म्हणजे असं काही हे नाही, ती सुद्धा इतकी गरीब माणसं आहेत, काही त्यांनी एका शब्दाने बोलले नाही, एक रुपया नाही आजपर्यंत घेतला. आणि हे बी मी तुम्हाला डायरेक्ट ऑन रेकॉर्ड सांगतो.
आणि विशेष म्हणजे मला हे वाटतंय की पृथ्वीदादांची दावण आणि ह्याचं येणं सगळं जुळून आले ते योगायोग आणि पुढचं लक दिसतोय तुमचा सगळा.
नक्की नक्की. याच्या माग लक्ष्मणराव पण आता तयार होतोय.
चा तयार होतोय हो, आदत बच्चा ते, त्याला पण सारखं आम्ही
हो, आदत मध्ये निमसोड आणि लक्ष्मणराव, निमसोडला ओपन मध्ये लक्ष्मणराव आणि राजाने तीन नंबर केलता चांगल्या चांगल्या ओपनच्या मैदानात मैदानात चांगल्या चांगल्या गाड्यांमध्ये राहिलेले.
ओपनच्या मैदानात चांगल्या म्हणजे शर्यत केली होती. आता आपण वळूयात नियोजनाचा बादशाह ज्यांना मांडलं जातं ते म्हणजे दैवत शेठ गोवेकर.
दादा बोल, दादा बोल.
नमस्ते दैवत शेठ, काय सांगाल?
नमस्कार. काय नाही, आज गाड्या होत्या तीन, तिन्ही गाड्या फायनललाच राहणार होत्या.
हा
फक्त एक गाडी आमची चुकून अं, सुट्टीच्या ह्यात गेली फाजीलची, म्हणून ती गाडी फॉल झाली सेमीला.
हा तिन्ही गाड्या म्हणजे तुम्ही रेकॉर्डच करताय दरवर्षी तीन तीन गाड्या फायनल ठेवायच्या.
आता तिन्ही गाड्या फायनललाच होत्या त्यात. आता हे नशिबाच्या गोष्टी असतात, या सेमीत फुटून येणं ही ती राहिले असते ते.
हा
दैवत भावना वडकी पुणे भाग लकी, गाववाल्यांपेक्षा दैवत भावनाच लकी.
लकी आता जसं नाही ना, जसं जसं ऊन वाढेल
<laughs> हसतात बघा कळकळून.
हम्म.
तसं तसं दैवत शेठची सगळी बैल गुलालात राहणार का हो दैवत शेठ?
भाऊ
काय राजे सांगा की मला.
नाही, ही समधी दादांची, अमोलदादाची बैल ही सर्व ग्रुपची कंटिन्यू गुलालात आहेत आणि राहतील.
आता जसं ऊन वाढेल तसं तुमचं आता नाव सुरू होणार.
नाही, सफेद बैल चांगली पळतात उन्हाळ्यात आणि नियोजन इकडे दोन दादा असल्यामुळे काय भीती नसते कुठल्याच गोष्टीला.
हा इकडं अमोल दादा, इकडं पृथ्वी दादा, मोठा भक्कम आधार भेटलाय तुम्हाला.
हा, कोणत्या गोष्टीला काय अडचण नाही, दोन असलं की विषयच नाही.
चालतंय.
सांगायचं म्हणजे हा बैल कुणालाच माहित नव्हता. आम्ही चाकणच्या मैदानात घातला, बारीक वासरू आमचं लक्ष्मण लय बारीक होता तेव्हा, नावा रुपयात पण नव्हता, नुसता गटच काढायचा म्हणलं आम्ही.
आणि तिथं ह्या बैलाने त्यांनी गट काढला. म्हणजे एक वर आता जवळजवळ सात आठ महिने झाले तेव्हापासून बैल पळतोय, फक्त पायऱ्यात चांगल्या म्हणजे नाही का नियोजन होत नव्हतं.
हं. बरोबर आहे, चांगलं नियोजन आणि तुम्हाला नियोजनाचे दोन बादशाह भेटलेले आहेत, अमोलदादासारखी साथ आहे आणि ड्रायव्हर आहेत आणि ही सर्वसामान्य
आणि रणजित सरांची खूप मोठी साथ आहे आम्हाला या सगळ्या ह्याच्यात, म्हणजे ते पडद्यामागचा खरं हिरो आहे.
ते तिथं आहेत आणि हे हे आहे. आणि सर्वसामान्य अं, बैल मालकांचं म्हणजे शेतकरी गरीब कुटुंबातल्या त्यांना तुम्ही वर आणताय, हे सगळ्यांसाठी आदर्श आहे. धन्यवाद दादा. वडकीच्या मैदानामध्ये आपल्या पृथ्वीदादांच्या राजाबरोबर मानघरकरांचं वादळ पळालं, अं, त्याची मुलाखत आपण पाहतोय. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. अमर जाधव, सोनगाव, बारामती.
काय सांगाल, अं, कसा पायरा जुळून आला होता अं, वादळचा आणि राजाचा?
पैरा म्हणजे पृथ्वीराजचा फोन आला होता पैऱ्यासाठी आणि पैऱ्याचा विषय असा झाला की आम्हाला म्हणजे बैल म्हणजे माहिती होता राजा, पण आम्ही बैल हा पृथ्वीदादांकडे बघून दिला.
हं. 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 हं.
बैलाचा काही विषय नव्हता. पृथ्वीदादांचा फोन आला म्हणून आम्ही पैरा केला.
बरं बरं. आणि एकंदरीत गाडी कशी पळाली, गाडी कोणी चालवली?
गाडी आमचे आटील ड्रायव्हर तामकडा यांनी चालवले.
पाटील ड्रायव्हर. गाडी कशी चालवली जाय आज, कशी पडली ब- जोडी कशी पडली?
जोडी चांगली छान पळाली, काय अडचण दिसेल की नाही, काय अडचण
आगामी मैदानांमध्ये दिसेल का आम्हाला? हा? कसं वाटते गाडी एकदम जुळून पडते?
नाही. गाडी निर्मळ पळते, काय अडचण नाही.
नाही अडचण नाही काय.
हम्म.
मालक कसे आहेत दोन्ही, पृथ्वीदादा असतील, हे मालक कसे आहेत मुंबईचे?
दोन्ही मालकं चांगलीच आहेत आमचीच.
चांगलेच आहेत ना. तुम्ही सांगा अजून अं, पुढचं आगामी नियोजन काय आहे?
आता तरी सध्या अजून नाही काय नियोजन, बघू आता पुढे अजून.
हां, आता सकाळी तुम्ही पहाटेच आला होता ना मुंबईवरनं?
नाही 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 बारामती.
नाही, बैल इथून झाला होता. बैल आता दोन दोन मैदान इथं इथूनच आहेत.
इथंच होता का? बारामतीला होता का?
हां, नाही, आटील ड्रायव्हर तामकडा.
बारामतीला तुमच्याकडे असतो का? पाटील ड्रायव्हर तामखेडा. कसं काय नियोजन करताय ह्याचं? आता किती दिवस आहे बारामतीत परत?
बारामती काय एक दोन मैदान असेल, मग परत बघू मग शर्तीला मुंबईला.
बघू अजून अजून तसं काय विषय नाही.
शर्तीला मुंबईला बिंदोडला.
हम्म.
बरं बरं. आता मैदान कसं घेतलं आयोजकांनी? विचारायला नको, पण तुमच्या तोंडून मला ऐकायचंय.
नाही, एक उजेडात फायनल झाला आणि एक नंबर मैदान झालं, कुणावर अन्याय नाही किंवा काय नाही आणि उजेडा सकट फायनल झालं, ह्यात समाधान आहे.
आज ब दिवसाच्या उजेडात आपली वाईट होती. हा. वडकीचं मैदान म्हणजे वडकीचंच मैदान, नादच नाही करायचं महाराष्ट्रात.
एक नंबर, काय अडचण नाही. नाही नाही नाही.
दादा, अं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव वैभव अशोक पाटील.
हां, काय सांगताय तुम्ही, कसं छकडी शर्यतीत आज अं, एक नंबर केला वडकीच्या मैदानात? पीर साहेबाचं यात्रा उत्सवाचं मैदान असतं पारंपरिक, या मैदानामध्ये तुम्ही प्रथम क्रमांक पटकावलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, खूप अभिमान वाटला आणि बऱ्याच दिवसांनी आम्ही याच म्हणजे एक नंबरचीच अपेक्षा करत होतो.
हां हां
गट पण आम्ही खुल्ला काढला, सेमी खुल्ला आणि फायनलला पण खुल्लीच गाडी लागली. आणि या अगोदर आम्ही एकतीस तारखेच्या मैदानात वडकीलाच दोन नंबरचा मानकरी द्वारलीचा हरण्या आणि वादळ.
हं.
आज पण खूप अतिशय आनंद झाला.
अतिशय. आणि मैदानाचं आयोजन नियोजन कसं?
नाही, आयोजन वडकीमध्ये झालं, बारामतीमध्ये झालं, एकदम सिस्टमॅटिक, म्हणजे त्यांच्या योग्य निर्णय आणि कोणावर अन्याय नाही, एकदम पद्धतशीर निर्णय होता.
अशी मैदानं सगळीकडे व्हायला हवी तर.
अशी मैदानं म्हणजे अंधार कुठल्याही मैदानात अंधार पडता कामा नये, अशी उजेडात मैदानं झाली तर कुठल्या बैल मालकावर किंवा गाडा मालकावर किंवा कोणावर अन्याय होणार नाही.
चालतंय, धन्यवाद दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.